यश हायटेक ऊस रोपवाटिका, मुक्काम पोस्ट बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आम्ही शेतकऱ्यांच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या प्रकारानुसार योग्य ऊसाच्या रोपांची निर्मिती करतो. आमच्याकडे 86032, 265, 15012, 13007 यांसारख्या लोकप्रिय आणि जास्त उत्पादन देणाऱ्या जातींसह ऊसाच्या अनेक विविध प्रकारच्या रोपांची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. आम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून निरोगी, रोगमुक्त आणि जोमदार वाढणारी रोपे तयार करतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना लागवडीनंतर खात्रीशीर आणि विक्रमी उत्पादन मिळते. आपल्या शेतीसाठी योग्य जातीची निवड करण्यात आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो. तसेच शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आम्ही घरपोच रोपे पोहोचवण्याची सेवाही देतो, जेणेकरून तुम्हाला उत्तम प्रतीची रोपे थेट तुमच्या शेतावर मिळतील. आपल्या शेतीत ऊसाचे चांगले आणि शाश्वत उत्पादन घेण्यासाठी यश हायटेक ऊस रोपवाटिका हेच आपले सर्वोत्तम ठिकाण आहे. आमच्याशी संपर्क साधा आणि आपल्या गरजांनुसार योग्य ऊसाच्या रोपांची निवड करा.